लक्षात घ्या, ज्याच्यावर टीका होते ना सगळ्यात जास्त, ज्याचा सगळ्यात जास्त अपमान होतो, त्याच्यासाठी जगात सगळ्यात जास्त टाळ्या पडतात. एखाद्याच्या अपमानानं, एखाद्या चुकीनं स्वतः कधीच उद्ध्वस्त होऊ नका, कारण घरात देखील तुटलेली मूर्ती आपण ठेवत नाही. एखाद्या टीकेनंतर डिस्टर्ब झाला हे जर लोकांना कळलं तर लोक देखील तुमचं विसर्जन करायला वेळ लावणार नाही. म्हणून ते पाहतात की हा भरलेला आहे, याचं देखील आपण विसर्जन केलं पाहिजे. म्हणून प्रत्येक वेळी दगड घेऊन कुत्र्याच्या मागे लागला तर ध्येयापर्यंत कधी पोहोचणार? अरे कुत्री भुंकतच असतात आणि भुंकणारी कुत्री ही कधी चावत नाही, हे कायम लक्षात घ्या. भुंकणाऱ्याला भुकू द्या. ज्याला काही काम जमत नाही ना, त्यांचं एकच काम असतं आयुष्यात, त्यांना काहीच काम जमत नाही, त्यांना फक्त एकच काम जमतं, ते म्हणजे दुसऱ्यावर टीका करणं. त्यामुळं कधीच कोणाच्या टीकेनंतर उद्ध्वस्त होऊ नका, पेटून उठा. बाळासाहेब ठाकरे म्हणतात, रडायचं नाही लढायचं. जय महाराष्ट्र.